नमस्कार. सॉरी, ती झोपलेली गायू म्हणून मी बोलत नव्हती. मोसम खूप खराब आहे इथं, खूप म्हणजे खूप. आणि चाललेले आहेत कामं.
आम्ही वर पाय करून झोपलेलो आहे.
बघा, जावा बाबा, दात काढू नका. दरवाजा
आणि ही झांबरी बघा, झोपायला लागलेली आहे.
पंडित हा झोपले, त्याला चिडवायला लागलेत. मला म्हणते दा झोपायला लागली. तर खूप वेळ झाला आहे, साडे सव्वा सव्वा सहा वाजलेत, म्हणजे 6:15. आणि मी आज व्हिडिओ लेट आहे. गाई झोपले, पिलू सोनू का नाही ह्याच्या खाली म्हणजे अभ्यासाला बसलेत हॉलमध्ये. आणि थंडीत का नाही, म्हणजे थंडीत वेगळं मोसम थोडं ठीक तरी वाटतं. गरमी आली ना, गरमी जाते वेळ असते ना. क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ? हे बघा सोनू, क्या हुआ? पापा के साथ जा रहे हो? बघा सोनू, पुस्तकाची लई धावपळ चाललेली आहे. लई म्हणजे लई, एवढी महाग आहेत ना, काय सांगू शकत नाही. एवढी बॅग, पुस्तकं खूप महाग आहे, खूप. आता काही सांगू शकत नाही त्यास. आणि जाऊन विचारून आले, पण भीड एवढी ना, तुम्हाला सांगितलं होतंच, गर्दी खूप. तर आता आणायचं म्हटलं तर टोकन द्यायला लागलेत. आणि शनिवार आज आज तर काही जॉब ही ऑफिसला पण सुट्टी आहेत. तर लय म्हणजे लय ही आहे. क्या हो गया? तर चालले.
खुशी से पप्पा को चिपक के हंस रही चुड़ैल की तरह.
कोण आहे?
पिल्लू.
क्यों? तर चला, मी का नाही आज तुम्हाला हे सांगायचं होतं, जी आपली थंडी जाते ना, त्यावेळी हवा सुटते ना, तर होठ पण फुटायला लागलेत. हे बघू शकता, होठ पण फुटायला लागलेत. आणि सकाळचा व्हिडिओ नक्की बघा राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर. त्याचाच पार्ट थोडासा ह्याच्यात टाकते, कारण गायू माझा किती लाडका, किती चंचल आहे, किती दमवते. मी मशीनवर एक टाका पण शिलाई कशाला पण मारायला घेतलं ना, "मम्मी, मैं घुमर घुमर उतार दू, मैं घुमर पहनाऊगी, न्यू बनाया." म्हणजे तू मम्मी, तू माझ्यासाठी घुमर शिवतेस ना, मी हे सगळे कपडे काढू, मग घुमर घालते, असं म्हणत असती. तर मी म्हणते, नाही, हां बेटा, हां. तर काय करायचं, अशी करत असती. नुसतं काही शिव द्या. आणि आता माझं पण, मी पण हे म्हणते, आता माझी मीच कामाला लागते, कारण का बायका पण विचारायला लागलेत, शिवतीस का? तर हो म्हणते. कारण का मावशीनी पण त्या दिवशी फोनवर सांगितलं, जयू, तू ॲडव्हर्टाईज कर तुझ्या मोबाईल ह्याच्यावर वा यूट्यूबवर. मी म्हटलं, मावशी, म्हणजे आता पब्लिश इथं करत नाही. आणि कारण का त्यासाठी तू केलं नाही तर माहीत कसं होणार ही, ती बोलत होत्या मावशी. तर ठीक आहे, करते, कारण का माझ्या पैशाची मला खूप गरज आहे. मी कधी तुमच्या जावई बापूंना मागत नाही. विमान खूप डोकं फिरवते.
तर का नाही मी कधीच मागत नाही म्हणजे त्यांना. पण आता माझ्या पर्समध्ये 1 रुपया म्हणजे माझ्यासाठी हे झाले. मिस्टर आणतेत, महिन्याचा खर्च माझ्याच हातात देते ते नाही, पण माझं मी हक्काचं कमवते ना, ती माझं मला खूप महत्त्वाचं वाटतं. खरं सांगते मी, सत्य सांगते, जी माझं मी कमवते ना शिलाईचं, ते 10च रुपये येऊ द्या एका शिलाईचं मला कशाचं, त्याच्यात खूप आनंद भेटतो. मी कुठे गेले तरी ना असं वाटतं हां माझे पैसे आहेत. पण मी मिस्टरांचं पण का नाही, तुमच्या जावई बापूंचं कधी माझ्या हक्काचं असं वाटत नाही. आणि त्यासाठी ना आता मी शिलाईला स्टार्ट करते. आता सांगितल्याशिवाय कुणाला माहीत होणार नाही. आणि आपण काय एवढं श्रीमंत नाही, नाहीतर आपण काय करोडो कमवणारा व्यक्ती नाही की कुणाला सांगायचं नाही. ते आपलं जे हक्काचं आहे त्याच्यात सांगायचं आणि शिवायला स्टार्ट करते. ठीक आहे, जवळपास असला की मी महाराष्ट्रात तर माझ्या ह्याला तर तुम्हाला काय सांगू, जिथं माहीत होतंय ना तिथं सुट्टीच नसती. पण पुढं बघा गाईचा तुम्ही आशीर्वाद द्या फक्त, मला गरज आहे. ती शिलाईला मी स्टार्ट करते, काय नाही. आणि बाहेरची आपली तर स्टार्ट आहे, हळूहळू काय ना काय शिवत आहे मुलांसाठी मुलींसाठी. तर पुढचा पार्ट बघा थोडासा. गाई झोपली, शांत झोपले माझा राजा खूप. ओ गयो, आता शांत झोपले, खूप शांत झोपले.
करत असते.
ए चावलं चावलं, बटन किती लावा काढूनच टाकते माझं, गळाच फास लावून घेतली.
पेन्सिल लिया का पेन्सिल?
हा बघितलं का? अजून ते काय दे नानी तुला खेळच का?
पेन.
ए रे बाबा रे, थांबा तिला कपडे घालते. तर चला.
अगं आई, तू कितनी सुंदर लगती रे संजा. तर आजा.
बघू काय आहे.
अरे यार, स्केचबुक मुड़ गई.
हा बा, ही दोरी तिरकी बांधलेली आहे, सरळ बांधते. कसा वाटतोय गाईचा फ्रॉक?
बहुत सुंदर लग रही है. आता चोटी बनाते देखे कैसे दिखते. नाही नाही, थांब, पॅन्ट घालायचे.
बघ आता कशी जाते, आता माझी ऍक्टिंग करते.
कैसे लग
चलो काय करा. बघितलं का आता तिला घातलं.
दुसऱ्या दिवशी.
अगं आई, अगं पळाली का?
साइड से इसको
उसका पैसे
थांब ग आई, थांब थांब. अगं बाया, बाजूला.
80 रुपीज
200.
बॉय सुंदर दिसते आई तर.
होगा.
माझ्या आईला कशी दिसते बघ.
पर इस पे वो तो 100 लिखा है नीचे उसके ऊपर.
किसनं ए, ते केलंस, केलंस. बघू बघू काय. थांब, थोडं फ्रॉकला घुमर कसं लागलंय. थांब गाय, पुढं फुलं बघू दे की मला. तर फुलं अशी टाचायला. थांब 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 थांब, फुल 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 देखते. फुलं आता नवीन जोडलेत ना आपण. हा, हे असं जोडलंय. जवळजवळ केलं असतं. ए थांब ना राजा, थांब थांब, पॅटा घाला. हा. किती आगाव करतोय. दिखाता उधर दिखाता. बघितलं?
कपड़े रखते हो बनाने के लिए कपड़े रखते हो.
अगं थांब की, थांब किशा, थांब थांब किशा, मला बघू दे कुठं फ्रॉक मध्ये फुलात नाही काय हे होतोय का? म्हणजे लांब लांब मी केलेत ना का जवळ? पुढच्या फ्रॉकला आपण जवळ करू. किशोर्या, थांब ना किशोर्या. असं केलं, फिटिंग नाही बांधलं ना मागे. आजा, मस्त दिसतंय का नाही? हां. घालून नखरं करती नसती हं? अगं बाई, चलते पाडे. अगं, पप्पा मारतो आता आपल्याला. बहुत गलत करते रे संजय तू. धोती बघू की आता ने ब्लू, ग्रीन, काय काय ह्याच्यात, व्हाईट सगळ्यावर चालेल की मिक्स आहे. अगं आई, थांब की गे संजा. थांबा बरं, वर कर. चुपचाप खड़ी रहना अभी, बहुत डांटूंगी देख मैं. थांब, मैंने केली तो थांब तो थांब ना. थांबा थांबा, मग मोबाईल थोडं दूर ठेवते. हा. आ? चल, मैं खलास खलास. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच लाड, प्रेम, आशीर्वाद सर्वांचे राहून द्या. आणि केस असे सोडून बसलेले आहेत. धन्यवाद.